श्री स्वामी समर्थ भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वियोग का झाला पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मीचे स्वयंवर आयोजित करण्यात आले होते पण देवी लक्ष्मीने आधीच आपल्या मनात नारायणाला स्थान दिलं होतं देवी लक्ष्मीने नारायणाला आपला पती म्हणून निवडलं होतं पण नारद मुनी देखील लक्ष्मीसोबत विवाह करण्यास इच्छुक होते तेव्हा नारदाने विचार केला की त्यांना हरीच्या रूपात पाहून देवी लक्ष्मी त्यांना वरतील तेव्हा नारद हे भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांनी हरिप्रमाणे सुंदर रूप मागितलं प्रभू नारायणाने त्याची ही इच्छा पूर्ण करत त्यांना हरिरूप दिलं हरिरूपात नारद जेव्हा राजकुमारी लक्ष्मीच्या स्वयंवरात पोहोचले तेव्हा त्यांना विश्वास होता की राजकुमारी लक्ष्मी त्यांच्याच गळ्यात वरमाला घालेल पण असं झालं नाही राजकुमारीने नारद यांच्या गळ्यात नाही तर हार घातला नाही वरमाला घातली नाही त्यानंतर नारदजी तिथून निराश होऊन परतत तेव्हा त्यांनी रस्त्यात एका जलाशयात स्वतःचा चेहरा पाहिला आपला चेहरा पाहून नारद हैराण झाली कारण त्यांचा चेहरा माकडासारखा दिसत होता हरींचे दोन अर्थ हरीचा एक अर्थ विष्णू होतो तर एक अर्थ माकड हो असा होतो भगवान विष्णूने नारदाला माकडाचं रूप दिलं नारद यांना कळलं की भगवान विष्णूने त्यांच्यासोबत कपट केला त्यामुळे नारद अत्यंत क्रोधित झाले नारदाने थेट वैकुंठ गाठलं आणि आक्रमण होऊन नारायणाला श्राप दिला की तुम्हाला मनुष्य रूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल ज्याप्रकारे मला स्त्रीवियोग सहन करावा लागला त्याचप्रकारे तुम्हालाही पत्नीवियोग सहन करावा लागेल त्याचप्रकारे तुम्हालाही पत्नीवियोग सहन करावा लागेल त्यामुळे प्रभू रामाने सीतेच्या रूपात जन्म घेऊन नारायण आणि देवी लक्ष्मीला वियोग सहन करावा लागला होता माता लक्ष्मी चंचल का आहे एकदा हा प्रश्न बर ब्रह्मश्री नाराज ब्रह्माजींना विचारला होता माता लक्ष्मी चंचल का आहे त्याच प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजी म्हणाले जर लक्ष्मी एखाद्याच्या स्थानी कायम असेल तर ती पृथ्वीवरील अभिमानाने भंग पावन पाहून निरनिराळ्या दुष्कृत्यामध्ये गुंतून जाईल या कारणासाठी देवयोगाने लक्ष्मीजींना चंचल मन दिले या संपूर्ण त्रिलोक्यात लक्ष्मी जर कोणाच्या अधीन असेल तर ती श्रीविष्णू आहे लक्ष्मीजीचे अस्तित्व विष्णूजीच्या गुरुत्वाकर्षणात विलीन झाले आहे त्यामुळे लक्ष्मीजींना प्रसन्न करण्यापूर्वी विष्णूजींना प्रसन्न करणे आवश्यक आहे जे मनापासून विष्णूजीची पूजा करतात त्यांना लक्ष्मीची कृपा सहज मिळू शकते भगवान विष्णूच्या भक्तावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न शुक्रवारी अष्टलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीच्या आठ रूपाची पूजा करावी ही पूजा रात्री करावी ही पूजा सूर्यास्तानंतर कधीही करू शकता यासोबतच लक्ष्मीच्या प्रिय श्रीयंत्राचीही पूजा करावी श्रीयंत्राची पूजा करण्याबरोबरच त्यात बनवलेल्या प्रत्येक कोणाकडे पाहावे आणि असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक संकटे टळतात अष्टलक्ष्मीच्या पूजेच्या वेळी देवी लक्ष्मीला कमळ आणि गुलाबाचे फुलं अर्पण करावी असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल जर तुमचे पैसे चोरीला गेले असेल किंवा कुठलेही अडकलेले कुठेतरी अडकले असेल तर तुम्ही शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर गोड मैदा किंवा इतर कोणतीही पांढरी वस्तू गोड खाऊ घालावी घरात काळ्या मुंग्या येणे हे सुख आणि समृद्धीचे लक्षण आहे म्हणूनच त्यांना अन्न मिळाले पाहिजे तसेच त्यांना मारण्याची चूक करू नये शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीला गुळ आणि फुटाण्याचा निवेद दाखवावा त्यामुळे लक्ष्मी, दा त्या लक्ष्मी प्रसन्न होते कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्याने सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ